नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा भाग आपला चालला एकशे अठरावा. आपण प्रकरण घेणार आहोत तेरावं, मनकौ अंग. दोहे घेणार आहोत तीस ते बत्तीस. साधना निर्विघ्नपणे होण्यासाठी मनाच्या एकाग्रतेची आवश्यकता असते, कारण मन हे संकल्प विकल्पात्मक आणि चंचल आहे, एके ठिकाणी स्थिरच राहत नाही. म्हणून कबीर सांगतायत तिसाव्या दोह्यात, तिसावा दोहा,
काया कसो कमाण जो पंचतत्व करे बाण, मारवतो मन मृग कौ नहीं तो मिथ्या जाण. काया कसो कमाण जो पंचतत्व करे बाण, मारवतो मन मृग कौ नहीं तो मिथ्या जाण.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पंचतत्व म्हणजे पाच तत्व, पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी शरीराला धनुष्यासारखं वागवीन आणि आकाशादी पंचतत्वांना बाणच बनवीन आणि ते मनरूपी मृगावर सोडीन. असं जर केलं नाही तर सारी साधना व्यर्थ जाईल. साधनेत अग्रेसर होण्यासाठी मनाचं साहाय्य मिळवायलाच हवं. मन तर चंचल आहे, म्हणून त्यासाठी कबीर रूपकाने सांगतात की मी या शरीराला धनुष्यासारखं वाकवीन आणि त्यावर पंचतत्वांचे बाण लावीन आणि ते मनरूपी हरणावर सोडीन. मनावर त्यांनी हरणाचं रूपक केलेलं आहे. हरिण हा अत्यंत वेगाने पळणारा प्राणी आहे. मनही तसंच अत्यंत वेगवानच आहे. क्षणभर पृथ्वीवर तर क्षणात नाना ग्रहांवर फिरून येतं. त्या मनाला आवरायचं कसं, त्याला ताब्यात आणायचं कसं? मग इथे कबीर सांगतायत की हरणाचा जसा बाणांनी वेध घ्यावा तसाच या मनरूपी मृगाचा बाणांनी वेध घ्यायचा आहे. मग बाण कोणते आहेत तर पंचतत्वांचे, म्हणजे आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूतं आहेत. आणि त्या महाभूतांचे जे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे गुण आहेत, त्यांचा इंद्रिय पातळीवर अनुभव कान, त्वचा, नेत्र, रसना आणि नाक या पंचज्ञानेंद्रियांनी येतो. धनुष्यावर पंचबाण लावायचे म्हणजे ही पाचही ज्ञानेंद्रियांनी त्या मनाचा वेध घ्यायचा. शब्दांचा बाण सोडला की त्या मनाने फक्त त्या शब्दबाणाशीच एकरूप व्हायला हवं. तसंच इतर बाणांचंही आहे. आणि हे बाण सोडण्यासाठी शरीराचा धनुष्यासारखा उपयोग करायचा. धनुष्याला बाण जोडण्यासाठी ते वाकवावं लागतं, तसंच शरीर ते बाण चढवण्यासाठी वाकलं पाहिजे. थोडक्यात शरीर, पंचज्ञानेंद्रिय आणि मन साधनेमध्ये एकरूप व्हायला हवीत. आणि मग साधनेमध्ये हीच गोष्ट तर आवश्यकच आहे, नाहीतर मन आवरत नसेल तर ती साधना म्हणजे नुसती कसरतच ठरते. पुढे आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शरीर रूपी या चापावरी पंचतत्व रूपी बाण. मन मृग जर विधन होई व्यर्थ साधना जाण. शरीर रूपी या चापावरी पंचतत्व रूपी बाण. मन मृग जर विधन होई व्यर्थ साधना जाण.
कबीर पुढील दोह्यातील मनावर मृगाचं रूपक करतायत. ऐकूयात एकतीसावा दोहा.
कबीर मन मृग भया खेत बिराना खाई. सूला करी करी से किसी खसम पहुंचे आई. कबीर मन मृगा भया खेत बिराना खाई. सूला करी करी से किसी खसम पहुंचे आई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिराना, बिराना म्हणजे दुसऱ्यांचं. खसम, खसम म्हणजे पती, मालक. सेकेसी म्हणजे डागेल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मन हरिण बनून दुसऱ्याचं शेत खाऊ लागलं आहे. जेव्हा शेताचा मालक येईल तेव्हा तो टोकदार भाल्याने प्रहार करेल. मनावर हरणाचं रूपक करताना या दोह्यात कबीर म्हणतायत की हरिण जसं चरण्यासाठी दिसेल त्या शेतात घुसतं, तसंच मन हरणासारखं मुक्त फिरत असतं.
एखादा विषय कळो वा न कळो, कोणताही विषय त्याला वर्ज्य नसतोच. पण शेताचा मालक जेव्हा हरणावर भाल्याने प्रहार करतो त्यावेळी त्याला मरण यातना होतात. वेळप्रसंगी जीवालाही मुकावं लागतं. हे मनही तसंच चौखूर उधळत असतं, पण केव्हा तरी काळाचा तडाखा बसतोच. त्यावेळी भानावर येऊनही काहीही उपयोग नसतो, कारण वेळ निघून गेलेली असते. तेव्हा साधकाने वेळीच सावध राहून हरिभक्तीत रमलं पाहिजे, मन आवरून त्याला हरिचरणी जडवलं पाहिजे, असं कबीर सांगतायत. आता या दोह्यावरचीच आपण मराठी साखी ऐकूयात.
मन हरिण हे मुक्त संचरे शेत दुसरे खाई, भाला फेकून डागण्यास मग स्वामी तो तिथे येई. मन हरिण हे मुक्त संचरे शेत दुसरे खाई, भाला फेकून डागण्यास मग स्वामी तेथे येई.
साधनेत मनाच्या एकाग्रतेची आवश्यकता असते. मनाला मन मिळालं पाहिजे असं कबीर सांगतायत. बत्तीसावा दोहा ऐकूयात.
मन को मन मिलता नहीं होता तन का भंग, भैरहु काली कांबली दूजा चढ़े न रंग. मन को मन मिलता नहीं होता तन का भंग, भैरहु काली कांबली दूजा चढे न रंग.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा मनाला मन मिळत नाही तेव्हा शरीर सुद्धा नष्ट व्हायला लागतं. मग अशा स्थितीत मनाची दशा काळ्या कांबळ्याप्रमाणे होते आणि त्याच्यावर दुसरा रंग चढतच नाही. म्हणजे अविश्वासी मन अज्ञानी बनून जातं. मनाला मन मिळत नाही म्हणजेच मन एकाग्र होत नाही, कारण ते शरीररूपी रथावर चढून रथीची भूमिका बजावत असतं. दशेंद्रियांना देह रथाला जुंपतं आणि रथ दाही दिशांनी सुसाट धावत असतो. मग त्या देहरथाची काय बरं स्थिती होईल? देहरूपी रथ जर नीट राहायला हवा असेल तर मनाला मन मिळालंच पाहिजे. मन चांगलं किंवा वाईट असे दोन्ही प्रकारचे विचार करत असतो. एक मन म्हणतं की हे वाईट काम कर, दुसरं सांगतं हे वाईट काम करू नकोस. अशा द्विधा मनस्थितीत मनुष्य योग्य निर्णय घेऊ शकतच नाही. मग त्यासाठी मनाने आपली ही दुहेरी भूमिका मात्र सोडायला हवी आणि एकाच भूमिकेत, अर्थातच चांगल्या भूमिकेत राहायला हवं, तर साधनेत अग्रेसर होण्याची आशा आहे.
पण मनाने जर आपली ही दुहेरी भूमिका सोडली नाही तर त्याची दशा काळ्या कांबळ्यासारखी होते. काळ्या कांबळ्यावर जसा कोणताही रंग चढत नाही त्याचप्रमाणे दुहेरी भूमिका स्वीकारणाऱ्या मनावर कोणत्याही उपदेशाचा परिणाम होत नाही. परिणामी हे मनुष्य शरीर लाभून सुद्धा काहीही उपयोग होत नाही. आता आपण ऐकणार आहोत या दोह्यावरची मराठी साखी आणि या मराठी साखीबरोबरच आपण आजचा आपला भाग एकशे अठरावा इथे संपवणार आहोत.
मन मनाशी ना मिळता रे होईत नाचा भंग. काळ्या कांबळ्यावरी कसा तो चढे रे दुसरा रंग. मन मनाशी न मिळता रे होईत नाचा भंग. काळ्या कांबळ्यावरी कसा तो चढे रे दुसरा रंग.